नमस्कार, तर मी ऋतुजा. आजच्या व्हिडिओमधून आपण दोन हजार पंचवीस मधील दिवाळीतला लक्ष्मीपूजन हा सण कसा साजरा करायचा, तारीख, वेळ, शुभ मुहूर्त आणि त्यासोबतच विधिवत मांडणी कशी करायची हे या व्हिडिओच्या द्वारे पाहणार आहोत. तर दोन हजार पंचवीस मधील लक्ष्मीपूजेचा मुख्य दिवस वार सोमवार, तारीख वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आहे आणि शुभ मुहूर्त सायंकाळी सहा वाजून एकोणसाठ मिनिटांपासून रात्री आठ वाजून बत्तीस मिनिटांपर्यंत आहे. म्हणजे सात वाजल्यापासून आपण साडेआठ वाजेपर्यंत पूजाविधी करू शकतो.
तर चला लगेचच
पूजा मांडणीला आपण सुरुवात करूया. सर्वात अगोदर लागणाऱ्या सगळ्या गोष्टी मी एका जागेवरती जमा करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आपण ज्या जागी पाट किंवा चौरंग ठेवणार आहोत ती जागा स्वच्छ करून त्यावरती चौरंग पाट ठेवून घ्यायचा आणि त्यावरती छान असं आसन लाल कलरचं किंवा मग पिवळ्या कलरचं ठेवायचं. लाल कलर हा लक्ष्मी मातेला खूप जास्त प्रिय असतो. सगळ्यात अगोदर मी इथे दीप प्रज्वलित करून घेणार आहे. त्यासाठी मी इथे छोटीशी धान्याची रास टाकलेली आहे. आपण ह्या ठिकाणी तांदूळ किंवा गव्हाचा वापर करू शकतो. कोणतीही पूजा करताना सर्वात अगोदर दिवा लावून घ्यायचा, म्हणजे अग्नीच्या साक्षीने आपण पूजा करून घ्यायची आहे. तर इथे मी दिव्याला छान असं गंधगोळी लावून घेतली आणि त्यानंतर त्यावरती हळदी कुंकू लावून घेते. गंधगोळी लावल्यामुळे आपण जे हळदी कुंकू लावतो ते छान असं त्याच्यावरती राहिलं जातं. त्यानंतर मी दिवा सुद्धा आपण जी तांदळाची रास केलेली आहे त्यावरती ठेवून घेते. दिव्याची आपण छान अशी पूजा करून घ्यायची, म्हणजे हळदी कुंकू आणि अक्षदा तिथे ठेवायच्या, फूल ठेवायचं आणि त्यानंतर दिवा लावून घ्यायचा आहे. आणि दिवा लावून झाल्याच्या नंतर आपण छान असा दिव्याला नमस्कार करायचा आहे. दिव्याकडे म्हणजे दिव्याला सांगायचंय की मी जी काही पूजा करणार आहे ती छान पद्धतीने होऊ दे आणि तोपर्यंत तू शांततेत म्हणजे प्रज्वलित राहा. त्यानंतर मी इथे लक्ष्मी मातेचा फोटो सुद्धा ठेवून घेतलेला आहे. आता बाजूलाच आपण लगेच कलश पूजा करणार आहोत. त्यासाठी मी इथे आपला गडू घेतलेला आहे. पूजेसाठी जे काही सामान लागणार आहे ते आपण अगोदरच भांडी जी आहे ती स्वच्छ अशी साफ करून ठेवायची. त्यानंतर ह्या गडूवरती आपण स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. त्यानंतर स्वस्तिक झाल्याच्या नंतर आपण बाजूला सुद्धा जे दोन दोन दंडक असतात ते दोन दंडक देऊन घ्यायचे आहेत. सोबतच आपण स्वस्तिकच्या खाली पाच नाम देखील काढून घ्यायचे आहेत. म्हणजे जे आपण कुंकू बनवलेलं आहे त्याचे पाच ठिपके काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण हा कलश लक्ष्मी मातेच्या उजव्या बाजूला स्थापित करून घेणार आहोत. कलशाच्या खाली आपण तांदळाची, गव्हाची, कोणत्याही धान्याची रास टाकू शकतो किंवा मग अष्टदल कमल काढून घेऊ शकतो किंवा मग एक स्वस्तिक काढून त्यावरती आपण ही कलश स्थापना करू शकतो. इथे मी छान असं स्वस्तिक, दंडक आणि पाच नाम काढून घेतलेले आहेत. त्यानंतर या कलशामध्ये आपण पाणी भरून घ्यायचे आणि पाणी टाकून झाल्याच्या नंतर आपण या कलशामध्ये वेगवेगळ्या झाडांची पाच पाली ठेवू शकतो किंवा मग आंब्याचा टाळा किंवा खाऊची पानं देखील पाच साईडने पानं यामध्ये ठेवून घ्यायची आहे. त्यानंतर कलशामध्ये एक सुपारी, नाणं, हळद कुंकू, सोबतच दुर्वा आणि थोडीशी अक्षदा वाहून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपण यामध्ये नारळ ठेवून घ्यायचा आहे. नारळाची जी शेंडी आहे ती वरच्या बाजूने असली पाहिजे. अशा पद्धतीने आपण नारळ या कलशामध्ये छान असा स्थापित करून घेणार आहोत.
इथे पुढे तुम्हाला दिसतच असेल अशा प्रकारे. त्यानंतर आपण हा जो ठेवलेला नारळ आहे याला देखील छान सजवू शकतो, मळवट भरू शकतो. इथे मी हळदी कुंकाने नारळाची देखील पूजा करून घेते. हळदी कुंकू आणि अक्षता वाहून घ्यायची आहे. सोबतच आपण कलशाला फूल देखील अर्पण करायचं आहे. त्यानंतर आता आपल्या इथे कलश स्थापना तर अगदी व्यवस्थित झालेली आहे. आता आपण करणार आहोत गणपती बाप्पांची स्थापना. कोणतंही शुभ कार्य करताना गणपती बाप्पांचा पहिला मान असतो. गणपती बाप्पांची स्थापना यासाठी करावी, जे कार्य आपण करतोय ते शुभ कार्य आपल्या हातून अगदी शेवटपर्यंत व्यवस्थित व्हावं यासाठी. मी सर्वात अगोदर इथे गणपती बाप्पांची मूर्ती घेतली आहे. गणपती बाप्पांना छान आपण पाण्याचा किंवा मग दुधाचा अभिषेक घालू शकतो. तर आपण ह्या सगळ्या मूर्तींना अभिषेक घालण्यासाठी ताट, पाणी किंवा चमचा, हळदी कुंकू झालं किंवा मग हे पुसण्यासाठी एक स्वच्छ देवाचं कापड, ह्या सगळ्या वस्तू आपण अगोदरच हाताखाली घेऊन ठेवायच्या आहेत. म्हणजे पूजा करताना आपल्याला अगदी सोपं पडेल. तर अशा प्रकारे मी छान असं गणपती बाप्पांचा अभिषेक केला एकदम साध्या सोप्या पद्धतीने. नंतर आपण पुसून घेत आहोत. त्यानंतर या दिवशी मुख्य म्हणजे श्रीयंत्राची देखील पूजा केली जाते. जर आपल्याकडे उपलब्ध नसेल तर आपण सुपारीला श्रीयंत्र म्हणून त्याची छान असा अभिषेक घालून पूजा करू शकतो. श्रीयंत्र माता लक्ष्मीला आणि प्रिय आहे. सोबतच भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांच्यावरती आसन केलेलं आहे. त्यानंतर आपल्या देवाऱ्यामध्ये असलेले देव सर्व देव आपण खाली मांडू शकत नाही, त्यामुळे आपण एक सुपारी सर्व देवांच्या नावाने किंवा मग आपण आपल्या कुलदेवीच्या नावाने ठेवायचे आहे. सोबतच आपण देवांचं नाव सुद्धा घ्यायचं आहे किंवा मंत्र सुद्धा म्हणू शकतो. तर गणपती बाप्पांची मूर्ती, श्रीयंत्र आणि आपली जी काही कुलदेवी आहे ती ठेवण्याच्या जागी मी सर्वात अगोदर तांदळाची छोटीशी रास काढून घेते. या ठिकाणी आपण आंब्याचं पान किंवा मग जे खाऊचे पानं असतात ती पानं देखील खाली ठेवून त्याच्यावरती आपण हे देव बसू शकतो. जर आपल्याकडे उपलब्ध नसतील तर आपण तांदळाच्या राशींवरती हे देव छान असे बसवून घ्यायचे आहेत. त्यानंतर सगळ्यात अगोदर गणपती बाप्पांची पूजा करून घेऊया आणि त्यानंतर आपण बागेची पूजा मांडणी करून घेणार आहोत. तर सगळ्यात अगोदर मी इथे गंधगोळी सगळ्या देवांना लावून घेते आणि त्याच्यानंतर त्यांना हळदी कुंकू आणि पुष्प वाहून घेत आहे. तर लक्ष्मीपूजन हा साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त आहे. या दिवशी आपण आपल्या घरातील बऱ्याचशा महा म्हणजे वस्तूंच्या किंवा मग एखादं शुभ कार्य असेल, नवीन खरेदी असेल, घर गाडी घेण्यासाठी खूप महत्त्वाचा छान असा मुहूर्त आहे. तर या दिवशी आपण त्याचा शुभारंभ करू शकतो. त्यानंतर आता आपण इथे जो महालक्ष्मीचा फोटो घेतलेला आहे त्याची देखील मी पूजा करून घेते. महालक्ष्मीचा फोटो घेताना कधीही महालक्ष्मी बसलेली असेल हाच फोटो घ्यायचा. कमळामध्ये बसलेली महालक्ष्मी मी इथे घेतलेली आहे, कारण जी बसलेली महालक्ष्मी असते ती घरामध्ये म्हणजे स्थिर राहते आणि लक्ष्मी स्थिर राहावी ह्यासाठीच आपण हे लक्ष्मीपूजन करतो. त्याच्यामुळे उभे असलेली लक्ष्मी मातेचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल तो तुम्ही म्हणजे टाळायचा आहे आणि जी महालक्ष्मी कमळामध्ये बसलेली असते त्या महालक्ष्मीची छान अशी पूजा करायची आहे. महालक्ष्मीच्या फोटोला आपण हार देखील घालू शकतो किंवा मग फुलं देखील छान असे अर्पण करू शकतो.
त्यानंतर महालक्ष्मीला प्रिय असणारं कमळाचं फूल, तर ज्या वेळेस दिवाळी असते किंवा सण असतात त्यावेळेस हे फूल आपल्याला मार्केटमध्ये म्हणजे उपलब्ध असतं. तर महालक्ष्मीला प्रिय आहे म्हणून लक्ष्मीपूजनच्या दिवशी आपण ह्या फुलाची छान अशी पूजा करून घ्यायची आहे. तुम्ही फोटो सुद्धा बघू शकता की महालक्ष्मी माता अगदी कमळाच्या फुलातच बसलेली आहे, त्याच्यामुळे कमळाच्या फुलाला ह्या दिवशी खूप जास्त महत्त्व असतं. कमळाच्या फुलाचं देखील मी हळदी कुंकू अक्षदा वाहून आणि एखादं फूल वाहून छान अशी पूजा करून घेते. तर अशीच आपण अगदी सोप्यात सोपी पूजा ह्या पद्धतीने तुम्ही इथे करू शकता. बऱ्याच स्त्रियांना जास्त मोठी पूजा मांडता येत नाही, कामाविभागी म्हणजे त्यांच्याकडे वेळ नसतो, तर तुम्ही इतक्या सोप्या पद्धतीने सांगितली तेवढी पूजा मांडू शकता. त्यानंतर आता इथे मी जे काही आपल्या घरातील धनधान्य असेल त्याची देखील पूजा करून घेणार आहे. लक्ष्मीपूजन म्हणजेच काय, तर आपल्या घरामध्ये ज्या काही आपल्या गरजेच्या गोष्टी असतात किंवा मग ज्या गोष्टींवरती आपला म्हणजे निवारा चाललेला असतो त्या गोष्टींची पूजा करायची आहे. इथे मी एका वाटीमध्ये लाह्या, बत्ताशे, डाळी, तांदूळ, आपण ह्याच्यामध्ये शेंगा किंवा मग ज्वारी, बाजरी हे देखील घेऊ शकतो. त्यानंतर लक्ष्मी मातेसमोर मी ओटीचं सामान सुद्धा ठेवलेलं आहे, त्यावरती सुद्धा आपण हळदी कुंकू अक्षदा वाहून त्यांची सुद्धा पूजा करून घ्यायची आहे. लक्ष्मीपूजनच्या दिवशी आपल्या घरामध्ये असलेल्या म्हणजे पूर्णच आपल्या घराला, तिजोरीला, उंबऱ्याला सगळ्याच गोष्टींना आपण लक्ष्मी स्वरूप स्वरूपामध्ये पूजा करतो. सोबतच मी खाली इथे एक पाट सुद्धा घेतलेला आहे, कारण लक्ष्मीपूजनच्या दिवशी बऱ्याचशा गोष्टींचा आपल्याला पूजन करायचं असतं, त्याच्यामुळे थोडीशी जागा मोठी लागते. बाजूला सुद्धा तुम्ही कापड, चादर वगैरे अंथरू शकता. त्यानंतर पाच वेगळ्या प्रकारची फळं किंवा मग पाच एकाच प्रकारची फळं देखील आपण इथे ठेवू शकतो. सोबतच आपल्या घरामध्ये असलेलं सोनं नाणं किंवा मग पैसे याचा सुद्धा ह्या दिवशी मान असतो, ते आपल्या घरामध्ये स्थिर राहावे, आहे तसे व्यवस्थित राहावे यासाठी याची पूजा करायची असते. तर इथे मी एका ताटामध्ये पैसे आणि सोबतच थोडेसे धने घेतलेले आहेत. आता हे धने ह्या महालक्ष्मी पूजनाच्या दिवशी त्यांना खूप जास्त महत्त्व असतं, ते काय करायचं हे सुद्धा पुढे आपण पाहणार आहोत. तर मी इथे घेतलेलं सोनं आणि जे काही पैसे आहेत लक्ष्मी स्वरूपात त्यांची सुद्धा छान अशी पूजा करून घेतलेली आहे. धन्यांची सुद्धा छान पूजा करून घेतली. नंतर आपण ते दिव्याजवळ आपण जे काही देवांची मांडणी केली आहे त्या सगळ्यांसमोर धने ठेवायचे आहेत आणि हे धने आपण एक दिवस देवीच्या समोर ठेवून त्याच्यानंतर आपण हे धने आपल्या तिजोरीमध्ये सोनाराकडे गुलाबी कलरचा जो कागद भेटतो त्या कागदामध्ये किंवा लाल कलरच्या एखाद्या कापडामध्ये बांधून आपण आपल्या तिजोरीमध्ये ठेवू शकतो. धने म्हणजे काय, तर धन, तेच धन आपल्या म्हणजे चालत आलेल्या आपली जी काही कामं आहेत तर ते आपल्या घरामध्ये स्थिर राहावं ह्यासाठी ह्या धन्यांची पूजा केली जाते. त्यानंतर आपण साईडला या दिवशी मानाची असते ती म्हणजे हातनी, म्हणजेच त्याला झाडू म्हणला जातो, तर त्या झाडूची देखील मस्त अशी विधिवत पूजा करायची आहे साईडला ठेवून. आणि त्याच्यानंतर अगरबत्ती, धूप, दीप सगळं व्हायचं आहे. सोबतच आपण जे काही फराळ केलेले आहेत ते फराळ ठेवायचे आहेत आणि जर आपल्याकडे फराळ नसतील तर आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने देवीला थोडीशी साखर आणि त्यासोबतच एक तुळशीचं पान छान असं नैवेद्य म्हणून ठेवू शकतो. बऱ्याचशा स्त्रियांना सगळंच करणं पॉसिबल नसतं, पण अगदी आपण मनापासून जर सेवा केली तर देवीला ती सुद्धा मान्य असते. त्यामुळे मी देखील इथे तुम्ही पाहू शकता अगोदरच व्हिडिओ बनवल्या कारणाने फराळ झालेला नाहीये, त्याच्यामुळे मी इथे अगदी सोप्या पद्धतीने तुळशीच्या पानाचा देवीला नैवेद्य दाखवते. नैवेद्य ठेवण्या अगोदर आपण खाली एखादा स्वस्तिक काढावा आणि पाण्याने स्वस्तिक काढावा आणि त्याच्यानंतर त्यावरती नैवेद्याचं ताट ठेवावं. नंतर देवाच्या नैवेद्याच्या बाजूला आपण एक छोटासा ग्लास मग किंवा मग गडू भरून पाणी ठेवायचं आहे. सर्वात अगोदर ताटाला पाणी फिरवून घ्यायचं आणि त्याच्यानंतर पाणी व्यवस्थित आपण देवाजवळ ठेवून घ्यायचं. त्यानंतर आता आपली इथे पूजा झालेली आहे. छान असा आपण देवांचा आशीर्वाद घ्यायचा. लक्ष्मी आपल्या घरामध्ये अशी स्थिर राहावी हे देवाला सांगायचं आणि जो काही मंत्र असेल तो मंत्र देखील आपण इथे बोलायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता इतक्या अगदी कमीत कमी वेळामध्ये, कमी साहित्यामध्ये आणि अगदी विधिवत अशी छान पूजा मांडणी मी इथे केलेली आहे. तर सोप्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला मांडणी करून देखील दाखवलेली आहे. तर या दिवाळीतली जी काही लक्ष्मीपूजन आहे दोन हजार पंचवीस मधलं, तुम्ही देखील अशा अगदी सोप्यातल्या सोप्या पद्धतीने छान असं करू शकता.
तुम्हाला सर्वांना.
येणारी जी काही दिवाळी लक्ष्मीपूजन आहे भरभराटीचं सुख समृद्धीचं जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, पूजा मांडणी आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींना नक्कीच शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.